मंडळी, जय जवान जय किसान. आपण आता दहिवडीमध्ये आलेलो आहे आणि मित्रांनो, गेल्या वर्षी मैदान झालं होतं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल असं मैदान आणि या वर्षी दिनांक 27 जुलै 2025 रोजी भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल याच मैदानावरती, याच फाटीवरती मैदान भरणार आहे. माननीय आमदार जयकुमार गोरे तसेच सोन्या 50-50 केसरी म्हणून हे मैदान प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. मैदान अनेक घेतली जातात, परंतु पैशासाठी घेतली जात नाहीत. या मैदानाला लाख रुपयाचं बक्षीस आहे आणि प्रवेश फी कमी आणि त्याचबरोबर अनेक असंख्य अशी बक्षीस आहेत आणि 60 बैल गुलालामध्ये राहणार आहेत. कशी राहणार आहेत किंवा काय, संपूर्ण माहिती आपण आयोजकांकडून जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम गेल्या वर्षीच्या मैदानापेक्षा काय आगळे वेगळे आपण बक्षीस वितरण किंवा आता तुम्ही मला बोलता बोलता बोलला की 60 बैल गुलालात राहणार, म्हणजे कशी राहणार?
खरं तर आपला दरवर्षी एक वेगळा उपक्रम असतोय. मागच्या वर्षी पण आपण बक्षीस जास्त ठेवून आपण प्रवेश फी कमी ठेवली होती. त्याचप्रमाणे याही वर्षी आपण सोन्या 50-50 केसरी पर्व आपला दुसरा आहे. आणि दुसऱ्या पर्वामध्ये ज्यावेळेस आमच्या आयोजकांच्या ज्यावेळेस मिटिंग एकत्र बसली त्यावेळेस असा निर्णय झाला की यावर्षी वेगळं पण काहीतरी आपण देव बैल मालकांना आणि बैला मालकाचा आणि बैल मालकाचा आणि गुलालाचे नातं एक बैल मालक समजू शकतो. त्यामुळं त्याच्यावर विचार करून आपण तब्बल 30 बक्षीस ठेवलेत. म्हणजे 60 बैल मालक या मैदानामध्ये आपले गुलालास पात्र राहणार. आणि प्रत्येक बैल मालकाला आपण जी ढाल असते, ज्या ढालीसाठी बैल मालकाचा संघर्ष असतो, प्रत्येक बैल मालकाला एक चांगल्या प्रकारची ढाल आपण देतोय. आणि प्रत्येक बैल मालकाला गट पासला आपण सगळ्यात चांगलं सोन्या 50-50 केसरीचं आपलं सन्मान चिन्ह असतं. पाठीमागच्या वर्षी पण बैल मालकांनी बघितले ते सन्मान चिन्ह कशा प्रकारचं असते. बक्षीस एवढं महत्वाचं नाही, रक्कम महत्वाची नसते बैल मालकाला, परंतु त्यांना ट्रॉफी आणि सन्मान चिन्ह आणि ढाल ही जेवढी बैल मालकाला त्याच्याबद्दल जेवढं प्रेम आहे, म्हणजे बैल मालक बक्षीस किती रुपये हातात आले ही कधी बघत नाही, आपला बघतो काय आपली ढाल आणि सन्मान चिन्ह, तर ते कशा प्रकारे आहे, त्याबद्दलच आपण या ठिकाणी नियोजन केले.
ट्रॉफी, ढाल.
तर हा फेरा पण सुटला.
फेरा पण सुटलाय आता चालू मध्ये.
तुम्ही रान पण बघा, तुम्ही बघा एवढ्या जवळ जाते गाडी.
हा.
आणि रोज इथं 20-25 फेरे बैल मालक इथं फेरे चालू आहेत, म्हणजे तयारी चालू आहे. अतिशय मैदान चांगली आणि आपण पुढे उभं राहायला देखील अतिशय चांगली जागा उपलब्ध करून दिली. त्यामुळं हे मैदान अतिशय पारदर्शक होईल. महत्वाचं म्हणजे आपलं अखिल भारतीय संघटना महाराष्ट्र राज्य, आमचे विलास पैलवान असतील आणि त्यांची संपूर्ण कमिटी असेल आणि आमचे मान खटाव मानची कमिटी आहे, हे मान तालुका अध्यक्ष आहेत अनिकेत भाया फडतरे यांच्या मार्गदर्शनाखालीच हे मैदान आपलं पार पडते.
त्याचबरोबर आता तुम्ही सांगितलं बक्षीस वितरण, बक्षीस वितरणासंदर्भात काय सांगचाल? किती बक्षीस आहे किंवा प्रवेश फी किती आहे?
आपलं पहिलं बक्षीस आहे 1 लाख रुपये आणि त्याच्यासोबत आपण ड्रायव्हरसाठी यावर्षी खास आकर्षित 32 इंची 22,000 रुपये किमतीची एलईडी टीव्ही आपण त्याला देतोय. दुसरं बक्षीस आपले 60,000 रुपये, त्याचबरोबर आपली 32 इंची एलईडी टीव्ही देतोय आपण. आणि तिसरं बक्षीस आपलं 40,000 रुपये.
त्याच्याबरोबर सुद्धा आपण एलईडी टीव्ही देतोय. तिसरं चौथं बक्षीस आपलं 30,000 रुपये, चौथं बक्षीस 20,000 रुपये, पाचवं 10,000, सहावं 10,000, सातवं 10,000, आठवं 10,000, नववं 10,000 आणि दहावं 10,000 रुपये असे प्रथम ही 10 बक्षीस आहेत. तसेच त्याबरोबर आपण क्वार्टर फायनल सुद्धा या मैदानात आपण घेतलेला आहे. म्हणजे सेमी मधून जो 2 नंबरला जी आपली गाडी उतरणार आहे त्या गाडीला आपण प्रथम क्रमांक 5,000 रुपये, द्वितीय 3,000 रुपये, चतुर्थ 2 असे 2 2 2 असे 10 2 2 2 असे 10 बक्षीस आपण त्यांना देतोय क्वार्टर फायनल मध्ये. तर सेमी मधून जी गाडी 3 नंबरला उतरणार आहे त्याच्यावर देखील आपण फायनलचा एकचा आकडा टाकून आणि त्यांचा सुद्धा आपण या ठिकाणी फायनल घेणार आहे. म्हणजे असे फायनलला 3 फेरे तुम्हाला बघायला मिळतील. सेमीतून 3 नंबरची गाडी उतरणार आहे त्याला सुद्धा आपण 5,000, 3,000, 2,000, 2,000, 2,000 असे 10 बक्षीस आपण त्यांना सुद्धा आपण दिलेत. आणि या प्रत्येक 60च्या 60 बैल मालकाला आपण मानाची ढाल सोन्या 50-50 केसरीची आपण त्यांना 60च्या 60 बैल मालकांना आपण ढाल सुद्धा देणार आहे. आणि प्रत्येक गटपाला सन्मान चिन्ह सुद्धा आपण देणार. जेवढे गट होतील त्या प्रत्येक बैल मालकाला आपण सन्मान चिन्ह आपण देणार. आणि 60च्या 60 बैल मालकाला आपण 60च्या 60 वेगवेगळ्या ढाली देणार आपण या मैदानासाठी. आणि या मैदानाची खास वैशिष्ट्य म्हणजे आपण प्रवेश फी सगळ्यात कमी प्रवेश फी आपण ठेवली आहे यावर्षी 700 रुपये फक्त प्रवेश फी आपण ठेवलेली आहे.
दादा, त्याचबरोबर आता फाटीचा आपला पल्ला किती आहे किंवा फाट्या किती टाकलेले आहेत किंवा काय?
10 फाट्या आपण टाकलेल्या आहेत, परंतु आपण नोंद आपण घेताना कमीच घेतो. त्यामुळं आमचा आयोजकांचा प्रयत्न आहे की आपण 9 फाट्या फक्त लाईव्ह ठेवण्याचा आपण प्रयत्न करू. बैल मालकांना पण विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त फास्ट नोंद करा, म्हणजे आम्हाला आदल्या दिवशी आम्ही दुपारी लॉट काढणार आहे. आणि 850 फूट आपला पल्ला या मैदानाचा, थोडा पल्ला 900 फूट होता त्यामुळे थोडा कमी केला, 850 फूट केला आपण पल्ला आता आदतमुळे आपण पल्ला केला. आणि सपाटीचं रान आहे, कुठं एकार नाही कुठं उतार नाही, एक लेवलचं टेबल पॉईंट आपण हे कुठल्याही बैल मालकाला एकार होणार नाही, म्हणजे डावी उजवीला असले एकार बिकार काय नाही. मागच्या वर्षी सुद्धा मैदान झाले बघितलेलं आहे. आणि या वर्षी महत्वाचं म्हणजे मैदान आपण एक महिन्यापूर्वी रोलिंग करून घेतलं, त्यामुळे आता त्यावर गवत वगैरे उगवून अतिशय लेवल झालेलं आहे, म्हणजे फाटीला कुठंच उतार वगैरे काहीच नाही.
मैदानाच्या पुढे असा अडथळा किंवा विहीर किंवा अशा पद्धतीनं काय कारण गेल्या वर्षी इकडे पळत होती बैल, आता एक महाराष्ट्रातली वेगळी आगळी वेगळी फाटी आहे की दोन्ही साईडलाही बैल पळू शकतात, म्हणजे
नाही नाही, जवळपास हा या वर्षी पण तिकडेच आपण हो, काही देखील अडचण नाही, कुठेही जाणार नाही. मागच्या वर्षी सुद्धा एकही अपघात झाला नाही मैदानावरती, सिंगल अपघात झाला नाही, सिंगल सामना सुद्धा झाला नाही या मैदानामध्ये. या वर्षी पण तोच प्रयत्न राहील. आणि आमची आयोजन कमिटी काय बैल आपण पळवत नाही, त्यामुळे आमचं आयोजन आणि आमची जी टीम आहे पूर्ण, जे आमची अखिल भारतीय संघटना माण तालुक्याची आहे ती पूर्ण कार्यरत राहील. बैल मालकाला, ड्रायव्हरला, त्याच्या बैलाला कोणताही त्रास होणार नाही याची जबाबदारी 100% सोन्या 50-50 केसरी आयोजकांची राहील.
बैलगाडी संघटनेचे या तालुक्याचे अध्यक्ष म्हणून काय सांगचाल की या मैदानाला नोंद करण्यासाठी?
मैदानात नोंद करण्याचं मैदान पाहण्याचं योग्यच आहे आणि बक्षिसाचा विचार करता बैल मालकांच्या गुलालाच्या म्हणजे गुलालात राहण्याचे चान्सेस असल्यामुळे यावं. आणि दुसरी गोष्ट, यांची लिमिटेड नोंद आहे, 700च नोंद घेणार ती लोक, याच्यावरती काय नोंद घेणार नाही.
तसा विचार केला तर लाखभर रुपये ट्रॉफीलाच जात असतील.
हा.
त्यांनी बजेट काढलेलं आहे 84,000 रुपये काहीतरी ट्रॉफीला गेलेले आहेत आणि त्याचा त्यांनी सेपरेट एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण ते टाकणार आहेत ग्रुपवरती वगैरे.
हा. नक्कीच धन्यवाद. लोकांना एक आव्हान करा की नोंद करून घ्या लवकरात लवकर, म्हणजे ऑनलाईन.
लोकांना माझा हात जोडून एक आव्हान आहे, नोंद तर लवकर करून घ्या आणि नोंद पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस ह्या आयोजकांचा मेसेज येईल त्यानंतर आयोजकांनाही त्रास देऊ नका आणि आम्हालाही त्रास देऊ नका की बाबा आमची गाडी त्यांना करायची त्यांनी करून घ्या नोंद आता, कारण ऑलरेडी त्यांची काहीतरी 175 आसपास नोंद झालेली आहे आता आयोजकांनी.
लिमिटेडच नोंद घेणार.
लिमिटेड नोंद आहे, 700च्या वरती काय घेणार नाही. परत कोणी म्हणू नका की बाबा गेल्या वर्षी आम्हाला भयंकर त्रास दिलेला, तसा काय त्रास देऊ नका.
मैदान किती वाजता चालू होईल सर?
मैदान सकाळी 7 वाजता चालू होईल. पहिला गट हा 7 वाजता पळेल. दिवसाच्या उजेडा 4:30 वाजेपर्यंत सेमी फायनल आणि मेगा होऊन जाईल.
त्याचबरोबर सोन्याचा आणि सुलतानचा पण फेरा आहे असं सांगितलंय.
फेरा आहे, ते आकर्षक फेरा आहे, तो सेमी नंतर घेण्यात येणार आहे.
हा, बर बर. म्हणजे दोन्ही बैल मैदानात येणार आणि अजून दुसरी.
हा दोन बकासूर एक येणार आहे आणि फडक्यांचा बादल पण येणार आहे.
हा. दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा आपलं.
बालाजी जगदाळे, बिदाल.
हा.
नमस्कार. हे मैदानाचं दुसरं पर्व आहे आणि दुसऱ्या पर्वाचं आयोजन करताना माननीय नामदार जलनायक जयकुमारजी गोरेभाऊ, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली सोन्या 50-50 केसरी दुसरं पर्व यावर्षी एकदा वेगळ्या नियोजनानं सगळ्या आयोजकांनी नियोजित केलंय. तर सर्व बैलगाडी मालकांना आणि शेतकऱ्यांना आव्हान राहील की तुम्ही जेवढ्या जास्त संख्येने याचाल तेवढा याचा उत्स्फूर्त प्रतिसाद वाढेल आणि असंच पुढं तिसरं पर्व, चौथं पर्व, पाचवं पर्व तुमच्या उत्स्फूर्ततेनं चालू राहत राहील. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर नोंद करा आणि लवकरात लवकर आपला प्रतिसाद देऊन या मैदानाची शोभा वाढवा, एवढंच आवाहन करेन.
राहुल दादा, आता सोन्या सुलतानचा फेरा दादांना सांगितलं, नक्की पळतील का बैल, का फक्त लोकांना एक आकर्षण दाखवताय तुम्ही?
नाही, मागच्या वर्षी पण लोकांना असं वाटलं होतं की बकासूर आणि सोन्या पाळणार नाही, परंतु अखंड महाराष्ट्रानं बघितलं आपण काय लोकांची फसवणूक करणारे आपण माणसं नाही.
हा.
या वर्षी तुम्हाला सोन्या आणि सुलतानचा फेरा नक्की तुम्हाला पाहायला मिळेल.
पळण्या म्हणजे त्याची कॅपॅसिटी आहे का?
हो, कॅपॅसिटी आहे. आता तुम्ही इन्स्टाला व्हिडिओ बघा, दोन्ही बैल पूर्ण सरावात आहेत आणि पूर्ण पूर्ण फॉर्म मध्ये आहेत.
हा.
तुम्ही त्यांच्या इन्स्टाला पण तुम्ही पेजला सर्च करा, सोन्याचं पण करा आणि सुलतानचं पण करा. सोन्याला तर अतिशय व्यायाम देण्याचा प्रयत्न आता चालू आहे, कारण की रश्मिताई जवळ आता बैल आहे, बैल आता उद्या आपल्या गोट्यावरती येतोय आणि सुलतान सुद्धा फेरे चालू आहे सुलतान सुद्धा. त्यामुळे सोन्या आणि सुलतानचा आकर्षक फेरा तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर अक्रम हिंद केसरी ज्याला देव संबोधला जातो तो बकासूर सुद्धा या ठिकाणी प्रमुख आकर्षण राहील. आणि आमचे स्वर्गवासीय पंढरीशेठ फडके यांचा बादल सुद्धा आम्ही रात्रीच तुषार घोरपडे आमच्या बावड्यात, त्यांना मी फोन केला होता की तुमचा सुद्धा बैल आमच्या बावड्यात, तुमचा म्हणणं आहे म्हणणं तो बैल आमचा आता अखंड महाराष्ट्राचा बैल आहे. त्यांना सांगितलं की तो बैल सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊन उपस्थित राहा. त्यामुळं फडके शेठचा बादल सुद्धा या ठिकाणी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. ही जी बैल आहेत या बैलांनी काळ गाजवून ठेवलेला बैल आहेत आणि काही बैल काळ गाजवत आहेत. ही सगळीच बैल तुम्हाला या ठिकाणी नक्की तुम्हाला या पर्वात पाहायला मिळतील.